नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? दोन हजार सातपासनं झालेले सर्व T twenty world cup पूर्ण कव्हर करण्याचा आनंद घेऊन आज Dubai हून मी निघणार आहे. या वर्ल्ड कप चालू होण्याच्या अगोदर भाकीतं बरीच वर्तवली गेली, मी सुद्धा भाकीतं वर्तवली होती. भारतीय संघ खूप स्ट्रॉंग आहे, वेस्ट इंडिज संघाला टी ट्वेंटी क्रिकेट जबरदस्त येतं. ही सगळी जी वाक्य होती, हे सगळे जे अंदाज होते ते स्वतःच खायची वेळ आलेली आहे. त्याचं कारण भारतीय संघाची तर खराब कामगिरी झालीच, पण त्याच्याबरोबर वेस्ट इंडिज संघाची सुद्धा अत्यंत खराब कामगिरी झाली. अपेक्षा नव्हती त्या संघांनी कमाल कामगिरी करून दाखवलेली आहे. इंग्लंडकडनं अपेक्षा होती, न्यूझीलंडकडनं अपेक्षा होती, त्यांनी ती बऱ्यापैकी पूर्ण केली. आणि ऑस्ट्रेलिया आणि पाकिस्तानकडनं तेवढी अपेक्षा नव्हती आणि त्यांनी सरस कामगिरी करून दाखवलेली आहे. भारतीय संघाबद्दल जर का बोलायचं झालं तर सर्व गोष्टी एका वेळेला जमून आल्या आणि भारतीय संघाच्या पाठीवरती धपाटा पडला. ताजेपणा हा खेळाडूंच्या शरीरामध्ये, मनामध्ये, खेळामध्ये मला अजिबात दिसला नाही. एका पाठोपाठ एक क्रिकेट, एका पाठोपाठ एक प्रवास हे करून खेळाडू थकलेले होते आणि बी सी सी आयनी त्याचं योग्य नियोजन केलं नाही. त्यामुळे Dubai ला जेव्हा खेळाडू पोचलेले होते तेव्हा त्यांच्या पायामध्ये चमक नव्हती. ही चमक नव्हती आणि त्याचा फटका काय पडला? पहिला सामना पाकिस्तान विरुद्ध सपाटून मार खाल्ला, दुसरा सामना लगेच न्यूझीलंड विरुद्ध जो जिंकण्याशिवाय पर्याय नव्हता त्याच्यातही सपाटून मार खाल्ला आणि त्याच्यानंतर भारतीय संघ हा साखर झोपेतनं जागा झाला. पण तोपर्यंत स्टेशन निघून गेलेलं होतं, गाडी पुढे निघून गेलेली होती. नंतरचे तीन सामने भारताने जिंकले, पण त्याला काहीच महत्त्व नव्हतं. भारताच्या प्रमुख खेळाडूंनी Batting असू देत, बॉलिंग असू देत, यांनी साफ निराशा केली आणि त्याच्यामुळे अशी नामुष्की भारतीय संघावरती आली. ह्याच्या उलट पाकिस्तान संघाचं कौतुक करायला लागेल की बाबर आझमनी संघ बांधणी उत्तम प्रकारे केली. अनुभव आणि तारुण्य याचा योग्य समन्वय त्यांच्या आणि न्यूझीलंडच्या संघात होता, ज्याचा परिणाम चांगल्या खेळामध्ये आपल्याला झालेला दिसला. पाकिस्तान संघ एक सामना फक्त हरला आणि विजेतेपास पदापासून कोसो मैल दूर गेला. न्यूझीलंड संघाने पद्धतशीर प्रवास करून फायनलपर्यंत मजल मारली, परंतु तिथे ऑस्ट्रेलियासारख्या एका दणकट प्रतिस्पर्ध्यांनी त्यांना रोखून धरलं. ऑस्ट्रेलियन टीमचं कौतुक अशा करता वाटतं की अगोदर ते अडचणीत आले होते, इंग्लंड विरुद्ध ते हरलेले होते, नंतर नेट रन रेटची त्यांना चिंता होती, पण अशा वेळेला त्यांची कामगिरी कठीण काळामध्ये उंचावत गेलेली आपल्याला दिसली. बांगलादेशचा त्यांनी केलेला पराभव हा भयानक मोठा होता आणि तिथनं त्यांच्या कामगिरीचा चढता आलेख आपल्याला बघायला मिळाला. सेमीफायनलमध्ये त्यांनी इन्फॉर्म पाकिस्तानला हरवलं, फायनलमध्ये त्यांनी सर्वांगीण खेळ करून न्यूझीलंडला सुद्धा हरवलं. हे सगळं करत असताना त्यांचे तीन फास्ट बॉलरपैकी एक फास्ट बॉलर मिचेल स्टार्क हा तेवढ्या फॉर्ममध्ये नव्हता, परंतु जेश हेझलवू हेझलवूडनी आउटस्टँडिंग बॉलिंग करून त्याची उणीव जाणवू दिली नाही आणि ॲडम झंपानी सर्व सामन्यांमध्ये सातत्यपूर्ण बॉलिंग केली. डेव्हिड वॉर्नरला I P L संघानं सहा सात मॅच संघाबाहेर बसवलेलं होतं. त्या डिवचलेल्या डेव्हिड वॉर्नरनी या टुर्नामेंटमध्ये योग्य वेळी योग्य ठिकाणी आउटस्टँडिंग इनिंग दोन खेळून दाखवलेले आहेत. एक इनिंग त्याची सेमीफायनलमधली विसरता येत नाही, फायनलमध्ये त्यांनी केलेलं अर्धशतक विसरता येणार नाही. या सगळ्याचा जर का विचार केला तर एक लक्षात येतं, टी ट्वेंटीमध्ये तुम्ही जास्त भाकीतं वर्तू वर्तवू शकत नाही. कुठलाही टीम स्ट्रॉंग नसते, कुठली टीम वीक नसते. कुठल्या टीमला ताजेपणा त्यांच्या पाठीशी असतो, त्याचबरोबर अनुभव आणि तारुण्याची जोड असते आणि योग्य खेळाची लय असते. तोच संघ त्या दिवशी चांगला खेळ करून पुढे सरकू शकतो. हे या टी ट्वेंटी क्रिकेटचं वैशिष्ट्य मानता येईल. भारतीय संघाच्या बाबतीत ही टुर्नामेंट विसरून गेलेलीच बरी. त्याचं कारण कुठल्याच गोष्टी मनासारख्या झाल्या नाहीत. फक्त या टुर्नामेंटमध्ये एक गोष्ट मात्र चांगलीच खटकली आणि ती म्हणजे नाणेफेकीचं महत्त्व हे या संपूर्ण सामन्यामध्ये, खास करून Dubai मध्ये झालेल्या सामन्यांमध्ये खूप प्रचंड वाढलेलं दिसलं. ॲरॉन फिंच जो ऑस्ट्रेलियन टीमचा विजयी कप्तान होता त्यांनी सुद्धा कबूल केलं की मी प्रत्येक सामन्यानंतर म्हणत होतो की it's okay, नाणेफेक काही कोणाच्या हातात नाही, त्याचं काही एवढं महत्त्व नाही, पण आम्हाला माहिती होतं की नाणेफेकीचं महत्त्व आहे. तो योग्य वेळी नाणेफेक जिंकला, ज्याचा फायदा ऑस्ट्रेलियाला मिळाला. केन विल्यमसन म्हणाला, म्हणून ते ऑस्ट्रेलिया जिंकले का? अजिबात नाही. परंतु क्रिकेटमध्ये नशिबाची साथ लागते आणि त्याला जोड उत्तम खेळाची लागते, जे ऑस्ट्रेलियाकडे दोन्ही होतं, म्हणून ते विजेते झाले. चौदा वर्षानंतरच्या काळानंतर त्यांना हे विजेतेपद मिळालं, म्हणून कदाचित कांगारूंना हा घास जास्त गोड लागत असेल. ह्याच्यानंतर आज I C सीनी या टी ट्वेंटी टुर्नामेंटची सर्वोत्तम टीम काढलेली आहे आणि या टीमच्या कप्तानपदी बाबर आझमला बसवलेलं आहे. कॉंग्रॅच्युलेशन्स बाबर आझम, तुझी क्षमता होती म्हणूनच तुला हा मान मिळाला आहे. भारतीय संघातल्या एकाही खेळाडूचा या संघामध्ये समावेश नाही, ज्याचं मला अजिबात आश्चर्य वाटत नाही, कारण आपले खेळाडू इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्रामध्ये पास झाले आणि गणित आणि विज्ञानामध्ये साफ नापास झाले. म्हणजे काय, योग्य सामन्यामध्ये त्यांना चांगल्या प्रतिस्पर्ध्यांविरुद्ध खेळ करता आला नाही, त्यामुळे त्यांची या संघामध्ये वर्णी लागण्याचा प्रश्नच नव्हता. याच्यातनं खूप काही भारतीय संघ शिकू शकतो. नवीन स्पर्धा आता सतरा तारखेपासून चालू होतीये. नवा गडी नवा राज होतोय. Rohit Sharma च्या हाती टी ट्वेंटी क्रिकेटची दोरी देण्यात आली आहे, राहुल द्रविडच्या हाती प्रशिक्षक पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. परंतु या दोघांना करायला खूप काम आहे, कारण त्यांना अगोदर बी सी सी आय बरोबरही बोलायला लागेल की महत्त्वाच्या टुर्नामेंटच्या अगोदर अगोदर खेळाडूंच्या विश्रांतीची, खेळाडूंच्या सरावाची व्यवस्था तुम्ही कशी करणार, हे ऐन वेळेला ठरवून चालणार नाही. त्याच्याकरता पूर्वनियोजन करायला लागेल, वेळ प्रसंगी कठोर भूमिका घ्यायला लागेल. ती जर का Rohit Sharma आणि राहुल द्रविड घेऊ शकले तर पुढच्या वर्ल्ड कपमध्ये भारतीय संघ नक्कीच चांगला खेळ करू शकतो. अजून एक गोष्ट, गमतीने म्हणतोय, जे आम्ही आज कॉफी क्रिकेट आणि बरंच काही मध्ये सुद्धा म्हणालो, पुढचा वर्ल्ड कप ऑस्ट्रेलियात होणार आहे आणि भारतीय प्रमाण वेळेनुसार सामने हे सकाळी किंवा दुपारी खेळवले जातील, कारण आपल्या वेळेला टेलिव्हिजन ऑडियन्सच्या दृष्टीने संध्याकाळची वेळ बरी पडते. त्यामुळे ड्यू फॅक्टर, दवाचा परिणाम वगैरे त्या स्पर्धेमध्ये काही होणार नाही आहे. नाणेफेकीचं महत्त्व जास्त असणार नाही आहे. परंतु घोडं मैदान अजून लांब आहे. ऑस्ट्रेलियातल्या वर्ल्ड कपला अजून दहा अकरा महिने आहेत. मी एवढंच म्हणेन, भारतीय संघाने याच्यातनं जर का योग्य काय म्हणतात त्याला मार्गदर्शन घेतलं, जर पूर्व तपासणी केली, सिंहावलोकन केलं आणि त्याच्यावरती योजनाबद्ध उपाययोजना केली तरच प्रगतीचा मार्ग सापडेल. हा संपूर्ण वर्ल्ड कप कव्हर करताना मला आनंद झाला, त्याचबरोबर दुःखसुद्धा झालं. भारतीय संघ योग्य वेळी स्पर्धेत नसल्याचं दुःख होतं, परंतु टॉप क्वालिटीचं क्रिकेट हे या टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये बा स्पर्धेमध्ये बघायला मिळालं आणि वर्ल्ड कपसारखी स्पर्धा परत एकदा शांतपणे कव्हर करता आली. त्याचे मजा जी आहे, त्याचे वार्तांकन आहे तुमच्यापर्यंत पोचवता आलं. माझं जर का काही चुकलं असेल तर मला जरूर सांगा, मी त्याच्यात सुधारणा करायचा प्रयत्न करीन आणि तुमच्याशी संवाद हा असाच चालू राहणं हे मला खूप आवडेल. त्यामुळे परत आता भेटू, कारण क्रिकेट थांबत नाही. भारतीय क्रिकेटचं लगेच पुढची स्पर्धा चालू होती आहे. त्यामुळे आता पुढच्या मॅचचं काय म्हणतात त्याला प्रिव्ह्यू घेऊन मी तुमच्यासमोर येईन. फक्त आता ते Dubai मधनं नाही तर पुण्यातनं. Bye bye.